नमस्कार मंडळी, शानदार मराठी रेसिपीमध्ये सर्व खवायांचे मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला जबरदस्त पौष्टिक मऊ लुसलुसीत टेस्टी नाश्ता बनवून दाखवणार आहे. हा नाश्ता तुम्ही खाल्लात तर खात्रीने सांगतो, इडली डोसा ढोकळा खाणं विसरून जाल. इतका जबरदस्त मऊ आणि टेस्टी नाश्ता आहे. तुमच्याकडे वेळ नसेल तर ही डाळ तुम्हाला फक्त अर्धा तासात भिजवावी लागेल आणि तुम्ही सकाळी नाश्ता बनवत असाल तर एक दिवस आधी या डाळीला भिजत ठेवलं तरी काही हरकत नाही, कोणतीही पूर्वतयारी करावी लागणार नाही. इथे मी पिवळीवाली पॉलिश मूग डाळ घेतलेली आहे, म्हणजे अशी पिवळीवाली आपल्याला मूग डाळ घ्यायची आहे. तुम्ही अख्खे मूग घेतलं तरी चालेल, पण अख्ख्या मुगाला भिजायला थोडासा वेळ लागतो आणि ही डाळ भिजत टाकली तर अर्धा तासामध्ये भिजून चांगली मस्त टम्म फुगली जाते. ते सुद्धा कडकडीत गरम पाण्यामध्ये तुम्ही याला भिजत ठेवू शकता. इथे मी अगोदरच अर्धा ते पाऊण तास ही डाळ भिजत ठेवलेली आहे. गरम पाण्यामध्ये ह्याला भिजत ठेवलेली होती. तुम्ही याला 3 तास नॉर्मल पाण्यामध्ये भिजत ठेवलं तरी चालेल, जास्तीत जास्त कोमट पाण्यामध्ये 1 तास भिजत ठेवलं तरी चालेल. आणि पाहू शकता डाळ मस्तपैकी अर्ध्या तासामध्ये भिजून सेट झालेली आहे. आणि अशी कोणतीही वाटी सेट करून घ्यायची आहे. 1 वाटी डाळ आहे म्हणजे जवळपास 100 ग्राम डाळ आहे. आता ह्या डाळीला आपण थोडा वेळ बाजूला ठेवू. आता इथे दुसरीकडे आपल्याला एक मोठंसं भांडं घ्यायचं आहे आणि ह्या भांड्यामध्ये आपल्याला 1 वाटी बारीक रवा घ्यायचा आहे. जितक्या क्वांटिटीमध्ये आपण मुगाची डाळ घेतली होती तितक्याच क्वांटिटीमध्ये आपल्याला रवा घ्यायचा आहे. तुमच्याकडे जाड रवा असेल तर थोडंसं मिक्सरला फिरवून घेतलं तरी चालेल. आणि तितक्याच क्वांटिटीमध्ये मी इथे दहीसुद्धा घेतलेलं आहे. दही तुम्ही जास्त आंबट घेत असाल तर 2 चमचे दही घेतलं तरी चालेल. तुम्हाला दही वापरायची नसेल तर 1 ते 2 लिंबाचा रस वापरला तरी काही हरकत नाही. आणि नाश्ता एकदम मऊ आणि सॉफ्ट होण्यासाठी इथे आपल्याला मुठभर जाड पोहे घ्यायचे आहेत. म्हणजे ज्या वाटीने तुम्ही सर्व जिन्नसांचे माप मोजून घेतलात, म्हणजेच की मूग डाळ, रवा आणि दही, त्याच वाटीने आपल्याला जाड पोहे घ्यायचे आहेत. जे आपण रोज कांदे पोहे बनवतो ना तेच पोहे घ्यायचे आहेत, पातळ पोहे घेऊ नका. आणि पोह्याला अगोदर स्वच्छ करून घ्या, मगच त्याला याच्यामध्ये वापरायचं आहे. आता या सर्व जिन्नसांना चांगल्या प्रकारे एकजीव करायचं आहे. तर असं तिन्ही जिन्नस चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्यायचं आहे. वाटलंच तर ह्याच्यामध्ये तुम्ही 2 चमचे पाणी मिक्स करू शकता. आता पोहे आणि रवा चांगल्या प्रकारे दहीमध्ये भिजायला पाहिजे, म्हणून काय करायचं, झाकण लावायचं आहे आणि 10 मिनिटापर्यंत म्हणजेच की कमीत कमी 10 मिनिटाला भिजू देऊ, जास्तीत जास्त 15 मिनिटापर्यंत. आता इथे आपल्याला मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला संपूर्ण भिजत ठेवलेली डाळ काढून घ्यायची आहे. ह्याच्यामधलं पाणी वेगळं करून टाका आणि जास्त पाणी राहायला नाही पाहिजे बरं का. ह्याच्यामध्ये जास्त पाणी राहिलं की बॅटर एकदम पातळ होणार, म्हणून पाणी संपूर्ण वेगळं करून टाका. आता ह्याच्यामध्ये आपल्याला दह्यामध्ये भिजत ठेवलेलं रवा आणि पोहे टाकायचं आहे.
ह्यांना सुद्धा 10 मिनिटं झालेली आहेत, म्हणून 10 मिनिटांनंतर आपल्याला हे मिश्रण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. चांगल्या प्रकारे भिजल्यानंतरच मिश्रण आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. आता ह्या नाश्त्याचा फ्लेवर वाढण्यासाठी इथे आपल्याला 2 लसणाच्या पाकळ्या व 2 लहान तुकडे आलं वापरायचं आहे. सोबतच रंग चांगला येण्यासाठी पाव चमचा हळद पावडर, चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि तिखटपणासाठी 2 ते 3 हिरव्या मिरच्या वापरायच्या आहेत किंवा तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता याला अगोदर आपल्याला एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. बॅटर बनवताना एक काळजी घ्यायची आहे, ह्याच्यामध्ये पाण्याचा कमीत कमी वापर करायचा आहे, कारण की रवा चांगल्या प्रकारे भिजला आहे, त्याच्यामध्ये पाण्याचा अंश आहे, दही वापरलेला आहे आणि मूग डाळीला सुद्धा आपण चांगल्या प्रकारे भिजवलेले आहे आणि त्याच्यामध्ये सुद्धा पाण्याचा अंश आहे. लागलंच तर याच्यामध्ये 2 ते 3 चमचे पाणी वापरून मीडियम कन्सिस्टन्सीमध्ये किंवा त्याच्यापेक्षा थोडंसं घट्ट आपल्याला बॅटर वाटून घ्यायचं आहे आणि बॅटर रवाळ वाटायचा नाही, एकदम गुळगुळीत आपल्याला स्मूथ पेस्ट बनवून घ्यायची आहे. मूग डाळीला वाटून झालं की याला मोठ्याशा भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि याची कन्सिस्टन्सी पाहू शकता, ना जास्त घट्ट आहे ना जास्त पातळ, हलकंसं घट्टच ठेवलं तरी चालेल, जसं की मी तुम्हाला अगोदरच सांगितलेलं आहे, पण पातळ ठेवायचं नाही, पातळ ठेवला तर रेसिपी बिघडण्याची जास्त शक्यता आहे. आता काय करायचं, या भांड्यामध्ये थोडंसं चमचा 2 चमचे पाणी टाकूया. असं खंगाळून घेतलं मिक्सरच्या भांड्यातून तर चिटकलेलं बॅटर संपूर्ण पाण्यासोबत बाहेर येतं. आता नाश्तामधून एकदम सॉफ्ट आणि मऊ होण्यासाठी इथे आपल्याला 1 चमचा रिफाईंड तेल वापरायचं आहे किंवा कोणतेही तेल वापरलं तरी चालेल. आणि ह्या तेलाला ह्या बॅटरमध्ये चांगल्या प्रकारे एकजीवसुद्धा करायचा आहे आणि 2 ते 3 मिनिटं एका बाजूने फेटून घ्यायचं आहे, जेणेकरून बॅटर एकदम हलकं व्हायला पाहिजे, मध्ये हवा भरली पाहिजे. 2 ते 3 मिनिटापर्यंत एका बाजूने फेटल्यामुळे बॅटरमध्ये हवा तर भरलीच जाते आणि त्याच्यामुळे काय होतं, नाश्ता एकदम मऊ स्पॉन्जी होतो, फुगायला जास्त मदत होते. म्हणून 2 ते 3 मिनिटापर्यंत असं फेटून घ्यायचं आहे. आणि बॅटरची कन्सिस्टन्सी पाहू शकता, अशी एकदम परफेक्ट कन्सिस्टन्सी पाहिजे, ना जास्त घट्ट आहे ना पातळ आहे. आता हा नाश्ता मधून जाळीदार होण्यासाठी इथे आपल्याला एक लहान पॅकेट इनो वापरायचा आहे आणि काही थेंब असं पाणी वापरायचं आहे इनो चांगल्या प्रकारे ॲक्टिव्ह होण्यासाठी. जास्त पाणी वापरू नका बरं का, थोडंसं पाणी वापरा आणि चांगल्या प्रकारे ह्याला हलक्या हाताने 1 मिनिटापर्यंत फेटून घ्या. इनो ॲक्टिव्ह झाल्या झाल्या लगेच पुढची कृती करायची आहे. असं स्टीमर घ्यायचं आहे किंवा मोठीशी प्लेट घ्यायची आहे आणि त्याला तेल लावून घ्यायचं आहे आणि मग त्याच्यामध्ये आपल्याला हे बॅटर काढून घ्यायचं आहे. असं संपूर्ण बॅटर आपल्याला ह्या स्टीमरमध्ये काढून घ्यायचं आहे. मग हलक्या हाताने ह्याला टॅप करायचं आहे, मोकळी हवा बाहेर पडायला पाहिजे. तर मंडळी, इथे मी अगोदरच पूर्वतयारी करून ठेवलेली आहे. स्टीमरच्या भांड्यामध्ये 2 ग्लास पाणी घेतलेलं आहे. पाणी चांगल्या प्रकारे गरम झालं की आपल्याला हळूवारपणे हे स्टीमर ठेवायचं आहे. आता ह्याच्यावरून आपल्याला असं काश्मीरी लाल तिखट पसरवून घ्यायचं आहे. तुम्ही वाटलं तर ह्याच्यावरून गरम मसाला सुद्धा पसरवून घेऊ शकता किंवा चाट मसाला पसरवून घेऊ शकता किंवा काही पण न पसरवता हा नाश्ता बनवू शकता. असं चांगल्या प्रकारे हे पसरवून घेतलं की खायला तर टेस्टी लागतंच, शिवाय दिसायलाही सुंदर दिसतं. आता आपल्याला झाकण लावायचं आहे, गॅस फास्ट करायचा आहे आणि 10 मिनिटापर्यंत वाफवून घ्यायचा आहे.
तर मंडळी, जोपर्यंत नाश्ता स्टीम होते तोपर्यंत आपण नाश्त्यासाठी मस्त खमंग फोडणी बनवून घेऊ. त्यासाठी आपल्याला नॉनस्टिक पॅन घ्यायचा आहे किंवा एखादा तडका पॅन घ्या आणि त्याच्यामध्ये आपल्याला 2 ते 3 लहान चमचे तेल घ्यायचं आहे. तेल चांगल्या प्रकारे गरम झालं, 1 चमचा आपल्याला मोहरी टाकायची आहे आणि मोहरी बरोबर 1 चमचा सफेद तीळ, फ्लेवर चांगला येण्यासाठी पाव चमचा हिंग टाकायची आहे आणि चांगल्या प्रकारे आपल्याला असं स्प्रेड करून घ्यायचं आहे. असं पॅनलाच गोल गोल फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे तेल सुद्धा जास्त गरम होणार नाही आणि तडका जळणार सुद्धा नाही. तर मंडळी पाहू शकता तीळ चटकायला लागलेली आहे. तर गॅस बंद करायचा आहे, कारण की तेल जास्त प्रमाणामध्ये आता गरम झालेलं आहे. आता इथे यावेळेस आपल्याला लाल ओल्या मिरच्या कापून घ्यायच्या आहेत किंवा तुम्ही हिरव्या मिरच्या वापरलं तरी चालेल आणि थोड्याशा प्रमाणामध्ये कढीपत्ता वापरायचा आहे आणि पुन्हा असं स्प्रेड करायचं आहे. गॅस बंदच राहू द्यायचा बरं का, कारण की तेल भरपूर प्रमाणामध्ये गरम झालेलं आहे. जितकं पाहिजे तितकं तेल गरम झालेलं आहे आणि चांगल्या प्रकारे असं गोल गोल फिरवून झालं, तडका पूर्णपणे तयार झालेला आहे. चला तर मंडळी, आता या तडक्याला थोडा वेळ आपण बाजूला ठेवू थंड होण्यासाठी. बरोबर 10 ते 11 मिनिटं झालेली आहेत. झाकण काढायचं आहे. अरे वा मंडळी, काय मस्त फुललेला आहे आणि परफेक्ट सेट झालेला आहे. एखादा चाकू घ्यायचा आहे आणि चेक करायचा आहे बॅटर ओलं आहे की नाही. पाहू शकता बॅटर अजिबात ओलं नाही, म्हणजे परफेक्ट प्रमाणामध्ये हा नाश्ता वाफला गेला आहे. आता स्टीमर काढायचा आहे आणि चांगल्या प्रकारे अगोदर थंड करून घ्यायचा आहे.
स्टीमर पूर्णपणे थंड झालेला बरं का. थंड झाल्यावर ह्याला डिमोल्ड करायचं आहे, पण डिमोल्ड करण्या अगोदर आपल्याला ह्याच्यामध्येच आकार द्यायचा आहे. तुम्ही तुमच्या आवडीसवडीनुसार ह्याला आकार देऊ शकता. मी याला पिझ्झासारखा आकार देणार आहे, म्हणजे ट्रायंग्युलर शेपचा आकार देणार आहे. तुम्ही वाटलं तर चौकोन आकार दिला तरी चालेल किंवा काजू कतलीसारखा आकार दिला तरी चालेल. आणि एकदम मऊ लुसलुशीत हा मूग डाळीचा ढोकळा तयार झालेला आहे. फक्त वाटीभर मूग डाळ आणि मूठभर पोहे वापरून जबरदस्त असा मऊ लुसलुशीत नाश्ता तयार होतो. पाहू शकता मंडळी, किती सहज सोपा आकार ह्याला दिलेला आहे. आता आपल्याला याला आता सुद्धा डिमोल्ड करायचं नाही. थंड झालेला तडका ह्याच्यावर म्हणजेच की फोडणी टाकून घ्यायची आहे आणि असं ब्रशने अगोदर पसरवून घ्यायचं आहे. चांगल्या प्रकारे असं पसरवून घ्यायचं आहे. या फोडणीमध्ये तुम्ही एकाच चमचा साखर सुद्धा वापरू शकता, तुम्हाला थोडंसं गोडपणा हवा असेल तर. मस्तपैकी असं फोडणी पसरवून झाली की आता मात्र याला आपण डिमोल्ड करूया. असं अगोदरच फोडणी पसरवून घेतली की एकदम सोपा होतो डिमोल्ड करायला. पाहू शकता मंडळी, परफेक्ट प्रमाणामध्ये हा मूग डाळीचा आणि पोह्याचा ढोकळा तयार झालेला आहे आणि एकदम हलका फुल बरं का, इतका जबरदस्त हलका फुल झालेला आहे. तुम्ही तांदळाचा आणि डाळीचा ढोकळा खाल्ला असेल, बेसनाचा ढोकळा खाल्ला असाल, रव्याचा ढोकळा खाल्ला असाल, पण एकदा मूग डाळीचा हा नाश्ता बनवून पहा. जाळी पाहू शकता, जबरदस्त अशी जाळी पडलेली आहे आणि आतून सुद्धा मस्तपैकी वाफला गेला आहे. हे पहा, एकदम स्पंजी झालेला आहे एखादा कापसाप्रमाणे. तर मंडळी, आजची ही रेसिपी कशी वाटली नक्की कळवा तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये. चला तर मंडळी, अशा नवनवीन रेसिपीसह पुन्हा एकदा भेटूया. धन्यवाद.